मिठू आणि पिंगा गर्ल्स येणार एकत्र. पिंगा गर्ल्सच्या यावर्षीची दिवाळी होणार गोड. pinga ga pori pinga या मालिकेच्या आगामी भागामध्ये वल्लरी आणि पिंगा गर्ल्स मिठूला शोधण्याचा प्रयत्न करत होते आणि त्यांना या प्रयत्नात यश मिळालं आहे. मिठू एका अनाथ आश्रममध्ये लहान मुलांना शिकवते आणि त्यांच्यासोबतच वेळ घालवते. तर दुसरीकडे आता वल्लरी आणि पिंगा गर्ल्सने एक मोठा निर्णय घेतला आहे आणि त्यांनी मिठूला एक गोड सरप्राईज देण्याचं ठरवलं आहे. ते म्हणजे यावर्षीची दिवाळी पिंगा गर्ल्स आणि वल्लरी मिठू आणि आश्रमातील मुलांसोबत साजरी करणार आहे. तर पिंगा गर्ल्सची यावर्षीची दिवाळी खरंच गोड होईल का? इतका मोठा निर्णय घेण्यामागे मिठूचा नक्की कोणता हेतू होता हे जाणून घेण्यासाठी पिंगा ग पोरी पिंगा ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.